नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जवळपास 2.5 ते 3 वर्षापूर्वी शिवसेनेत अद्भुतपणे फूट पडली आहे. या दरम्यानच्या काळात शिवसेना ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी, नेते शिंदे गटाच्या गळाला लागले होते. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आता दोन्ही गटांमध्ये जोरदार इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांमध्ये पुन्हा एकदा कुरघोडी होणार असल्याचं दिसून येणार आहे. पक्षाला सोडून गेलेल्यांना पक्षात पुन्हा घेणार असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी म्हणाले. कल्याण डोंबिवलीतील शिवसेनेचे युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह रविवारी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. त्यावेळी बोलताना uddhav thackeray यांनी पक्षात पुन्हा घेण्याबाबत भाष्य केलं. uddhav thackeray यांनी म्हणाले की आपले चांगले चाललेले सरकार गद्दारीपोटी गद्दारी करतात. शिवसेना संपवायला निघालेले आणि तिकडे बसून सत्तेची पद भोगणाऱ्यांना परत घेणार नसल्याचं आणि उमेदवारीही देणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.